आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता सर्वच पक्षांनी रणसिंग फुंकलेला आहे. प्रत्येक जण आता आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. एक एक पक्ष आपले मेळावे घेत आहेत. काही माजी नगरसेवकांना फोडून, काही ताकदीच्या उमेदवारांना फोडून आपली ताकद वाढवत आहेत. जे फोडाफोडीचं राजकारण जोरात सुरू झालेलं आहे, ताकद दाखवायचं राजकारण सुरू झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नुकतंच काँग्रेसनं सगळ्या इच्छुकांचा मेळावा घेतला आणि या मेळाव्याला हाऊसफुल गर्दी एकूणच लाभली. ताकदीचे अनेक इच्छुक या मेळाव्याला उपस्थित राहिले. एकूणच अजूनही काँग्रेसची ताकद, काँग्रेसची हवा ही कोल्हापूर शहरात आहे हे दाखवणाराच हा मेळावा होता. या मेळाव्याच्या निमित्तानं काँग्रेसकडे पन्नास पेक्षा अधिक इच्छुक आजही ताकदीचे आहेत. तसे सत्तर या अशी संख्या जाते, पण आजही मी बघितलं तर अजून ताकदीच्या उमेदवारांची संख्या मोठी आहे. प्रत्येक भागात काँग्रेसला उमेदवार आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर हे तिघही शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस एकत्र लढली तर महायुतीच्या समोर चांगली हवा निर्माण करू शकतात, हेच या मेळाव्याच्या निमित्तानं दाखवून दिलं आहे. आपण थोडंसं पाहूया प्रत्येक उमेदवारानुसार कोल्हापूर शहरात काँग्रेसची नेमकी ताकद काय. सगळ्यात पहिल्यांदा आपण विचार करूया शिवाजी पेठेचा. शिवाजी पेठेत सचिन चव्हाण जे काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत यांची ताकद चांगली आहे. त्या पाठोपाठ आहेत विक्रम जरग ज्यांची हवा शिवाजी पेठेतल्या काही भागात निश्चितपणे आहे. इंद्रजित बोंद्रे आहेत माजी नगरसेवक, त्यांच्या सोबतच आहेत शिवतेज खराडे, म्हणजे तो एक टापू ताकदीचा शिवाजी पेठेत या काँग्रेसला निश्चितपणे आहे. मंगळवार पेठेत श्रीकांत माने आहेत, संदीप सरनाईक, विनायक फाळके जे आहेत माजी नगरसेवक आहेत, यांची या तिघांची श्रीकांत माने, संदीप सरनाईक, विनायक फाळके यांच्यासह अनेक माजी नगरसेवक आणि ताकदीचे उमेदवार या पक्षाकडे निश्चितपणे आहेत. सगळ्यात मोठी ताकद या पक्षाची आहे ती कसबा बावडा कदमवाडी या परिसरात. कसबा बावड्यात दिग्गज आहेत, अनेक माजी नगरसेवक आहेत. त्यामध्ये आपण माजी महापौर ज्यांचे घरात होते ते सुभाष बुचडे जे माजी नगरसेवक आहेत, मोहन सालपे आहेत काँग्रेसचे अनेक वर्षे आहेत, ते बंटी पाटील यांच्या सोबत आहेत. सुभाष बुचडेंचं आपण नाव घेतलं. सागर येवलू जे आहेत, संदीप नेजदार आहेत, श्रावण फडतारे आहेत. याशिवाय अनेक नावं आहेत की ती कसबा बावड्यात काँग्रेसची ताकद, बंटी पाटलांची ताकद, काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून हा परिसर ओळखला जातो. शहरातही अनेक ठिकाणी ईश्वर परमार यांची ताकद एका याच्यात प्रभागात अतिशय चांगली आहे. राजाराम गायकवाड, अर्जुन माने, यांची ताकद त्यांच्या त्यांच्या प्रभागात अतिशय चांगली आहे. अशोक रेडेकर जे माजी नगरसेवक आहेत त्यांची ताकद आहे. उपनगरात अजूनही या पक्षाला चांगलं स्थान आहे. त्यामध्ये मधुकर रामाणे आहेत, ज्यांच्या घराण्यात माजी महापौर हे पद होतं, ते स्वतः दोन वेळा माजी नगरसेवक म्हणून निवडून आले. राजीव साबळे आहेत, माजी नगरसेवक आहेत. धीरज पाटील ज्यांच्या घराण्यात दोन तीन वेळा नगरसेवक पद होतं. राहुल माने ज्यांच्या घराण्यात एकाच वेळी दोन नगरसेवक पद होते, त्यांची ताकद लक्षतीर्थ वसाहत परिसरात चांगली आहे. जवाहरनगर परिसरात भूपाल शेटे आणि हरिदास सोनवणे यांची ताकद अतिशय चांगली आहे. त्यामुळे शेटे आणि सोनवणे हे दोघेही विरोधकांना चांगली टक्कर देऊ शकतात. विक्रमनगर परिसरात प्रवीण केसरकरांची ताकद अजूनही कायम आहे. राजारामपुरी भागात उदय शेटके आणि विजय सूर्यवंशी यांच्याही घराण्यात नगरसेवक पद होतं, त्यामुळे ती ताकदीची आहेत. दुर्वास कदम हे सुद्धा मंगळवारपेठ किंवा त्या परिसरात चांगली ताकद देऊ शकतात. प्रतापसिंह जाधव सरकार जे दुधाळीमध्ये याची ताकद चांगली आहे. शाहूपुरी भागात आपण गेलो तर अमर समर्थ आहेत, तिथेही ते समर्थ आहेत विरोधकांना लढण्यासाठी. म्हणजे एकूणच काँग्रेसची ताकद, बंटी पाटलांची ताकद, शाहू महाराजांचा चेहरा, मालोजीराजेंची ताकद, मिळालेला मेळाव्याला मिळालेला प्रतिसाद, महाविकास आघाडीकडे किमान दोनशे पेक्षा अधिक माजी नगरसेवकांची असलेली ताकद, अनेक माजी महापौर सोबत या सगळ्यांची एकत्र ताकद केली तर काँग्रेसला सध्या हवा निर्माण करण्यासाठी ताकदीचे उमेदवार निश्चित आहेत. एकापेक्षा एक या विविध प्रभागात त्यांच्याकडे ने ताकदीचे उमेदवार आहेत. त्यामध्ये अनेक उमेदवार हे सध्या तरी मैदानात चांगली झुंज देऊ शकतात. काही जण आपण आता काही नावांची चर्चा केली, अजूनही बरीच नावं आहेत जी काँग्रेसकडे ताकदीची आहेत. त्यामध्ये संजय मोहिते जे माजी उपमहापौर आहेत त्यांची ताकद चांगली आहे. सुलोचना नायकोडे ज्यांच्या घराण्यात अनेक वर्षे महापौरपद, नगरसेवक पद, उपमहापौर पद आहे, ते पण ताकदीचे आहेत. प्रवीण केसरकरांचं आपण मगाशी नाव घेतलं. राजू लाटकर जे स्थायी समितीचे चेअरमन होते, ज्यांनी विधानसभा लढवली, त्यांची ताकद चांगली आहे. सूरमंजिरी लाटकर हे माजी महापौर होत्या, त्यामुळे तो एक भाग टापू काँग्रेसला अतिशय चांगला आहे. माणिक मंडलिक मंगळवार पेठेत आपली ताकद चांगली सिद्ध करू शकतात. दुर्वास कदमचं नाव आपण मगाशी सांगितलं. काका पाटील जे राजारामपुरीत मैदानाच्या निमित्तानं चांगली ताकद दाखवू शकतात. संजय जरग, धीरज पाटील हे सुद्धा चांगली ताकद दाखवू शकतात. संभाजीनगरात माजी महापौर दिलीप मगदूम यांचे सुपुत्र सुयोग मगदूम हे सुद्धा ताकदीचे उमेदवार म्हणून निश्चितपणे त्यांचं नाव आहे. शोभा देवकर, संध्या घोटणे, रहीम बागवान याशिवाय श्रीधर घाडगीळ ही काही नावं आहेत की जी ताकद आपली निश्चितपणे दाखवू शकतात. दिलीप शिर्के यांची एक ताकद निश्चितपणे आहे.
उदय फाळके ज्यांची एक ताकद आहे ते पण महत्व. दोन माजी महापौर नव्यानं आलेले आहेत, एक महादेवराव आडगुळे आणि मारुतराव कातवरे यांची एक ताकद त्या त्या भागात निश्चितपणे आहे. रुईकर कॉलनीत प्रकाश पाटील नाना जे माजी उपमहापौर होते त्यांची ताकद काँग्रेसला निश्चितपणे मिळणार आहे. संजय पटकारे, शशिकांत पाटील, शिवानंद बनसोडे, सागर येवलुजे, संजय लाड, योगेश निकम, अनिल देवेकर, उमेश पवार, प्रसन्न वैद्य, ताहिर शेख, फिरोज सौदागर, प्रदीप उल्पे, संजय घाटगे, वासिम शेख, अजित पवार, धनंजय सावंत, अशोक भंडारे, महेश कदम अशी अनेक नावं आहेत जी काँग्रेसला ताकद देणारे आहेत, काँग्रेसच्या वतीनं हवा निर्माण करून निश्चितपणे देणार आहेत. सुजय पोद्दार यांचंही नाव यामध्ये निश्चितपणे येते. म्हणजे आपल्याला साधारणतः पन्नास पेक्षा अधिक असे काही उमेदवार आहेत की जे काँग्रेसला आत्ता चांगली ताकद ज्यांच्यामुळं मिळणार आहे. आपण आता अनेक नावं घेतलीत, प्रत्येक विभागानुसार नावं घेतलेली आहेत. ही यासह अन्य ऐनवेळी काही नावं निश्चितपणे येतील. हेच उमेदवार असतील का तर शंभर टक्के हेच आहेत असं नाहीत, पण त्यांच्या घराण्यात असतील. आता प्रभाग रचना आधी जाहीर होईल, त्यानंतर आरक्षण पडेल आणि त्यानुसार उमेदवार हे निश्चित होतील. त्यांच्या घरातले असेल किंवा त्यांचा खंदा कार्यकर्ता असेल, असे काही निश्चितपणे अजूनही काही कार्यकर्ते आहेत. त्यामध्ये रवी आवळे असू दे, प्रकाश चौगुले असू दे, विजय सूर्यवंशी असू दे, दिलीप शिर्के यांचंही नाव आहे, महेश जाधव, करण शिंदे, प्रतापसिंह जाधव अशी अनेक नावं आहेत की जी काँग्रेसकडे ताकदीची नावं आहेत. त्यामुळं आपण विचार करतोय की सध्या महायुतीचं जरी वारं असलं तरी काँग्रेसकडं अजूनही बरीच नावं अशी आहेत की जी चांगली झुंज देऊ शकतात, काही निवडून येऊ शकतात. आपण आता अनेक नावं घेतलेली आहेत. सर्जेराव साळुंके हेही त्यातलं एक निश्चितपणे नाव आहे. इंद्रजित बोंद्रेंचं आपण नाव घेतलं. अभिजित देठे, युवराज गायकवाड हे सुद्धा चांगली झुंज देऊ शकतील. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर पन्नास पेक्षा अधिक नगरसेवक नगरसेवक नव्हे तर नगरसेवक होण्याच्या पात्रतेचे त्या ताकदीचे उमेदवार सध्या काँग्रेसकडे आहेत. त्या आणखी काही नावं निश्चितपणे वाढणार आहेत. सतेज पाटील यांनी थेट इशारा दिलाय, ज्यांनी ज्यांना जायचं आहे बाहेर त्यांनी आत्ताच जावं, नंतर कुणी हालचाल केली तर त्यांच्या वॉर्डात आठ दिवस मुक्काम करून करेक्ट कार्यक्रम करणार. त्यामुळे आता सावध आहेत सगळे.
सगळ्यांनी तयारी चांगली सुरू केलेली आहे. अजून बरीच नावं आहेत. ती नावं जेव्हा निवडणुका जवळ येतील, हालचाली वाढत राहतील, तेव्हा एकानंतर एक नावं येत राहतील. पण आत्ता तरी किमान पन्नास ते साठ नावं काँग्रेसची अशी आहेत. ही सगळी नावं आत्ता मी आपल्याला सांगितली आहेत. ही मैदानात निश्चितपणे महायुतीला आव्हान देणार हे नक्की आहे. आता यानंतर आपण शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप अशा काही उमेदवारांची नावं क्रमाक्रमानं पाहूया. पण आज सुरुवात करूया ती काँग्रेसच्या उमेदवारांच्या, ताकदीचे उमेदवार, इच्छुक उमेदवार आणि सध्या तयारी करत असलेले उमेदवार. आपणही या संदर्भातल्या काही हालचाली आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.